Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पाथर्डी शेवगाव रोड लगत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्ये नगर परिषदेच्या आदेशानं बेकायदा गटार बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात येईल असे लेखी आश्वासन सामाजिक कार्यकर्ते अरविंद सोनटक्के यांना देण्यात आल्यामुळे सोनटक्के यांनी बैठा सत्याग्रह आंदोलन मागे घेतलंय. राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे यांनी आक्रमकपणा घेतल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागामधील अधिकारी यांनी नमती भूमिका घेतली. ढाकणे यांच्या यशस्वी शिष्टाई आणि मध्यस्थीनंतर तणाव निवळला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता छोटू सय्यद यांनी लेखी आश्वासन देखील दिले. मागील महिन्यापासून शहरामधील शेवगाव रोड लगत जुन्या बसस्थानक परिसरात पाथर्डी नगर परिषदेच्या वतीनं ठेकेदारानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्ये विनापरवाना बेकायदा गटारीचं बांधकाम सुरू केलंय. या विरोधात शहरामधील सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण सेलचे तालुका अध्यक्ष अरविंद सोनटक्के आणि इतर कार्यकर्ते यांनी पालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी पत्रव्यवहार करत हे बेकायदा चुकीचं काम होत आहे असं निदर्शनास आणून दिलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सदर ठेकेदाराचं काम बंद करण्याचं सांगावं असे पत्र नगर परिषद विभागाला दिलंय. तरीही हे काम सुरूच होतं. स्मरणपत्र देऊन देखील नगर परिषदेच्या वतीनं या पत्राला केराची टोपली दाखवण्यात आली. सदर ठेकेदारानं मनमानी करत काम सुरूच ठेवलं. त्यामुळे परिसरामधील नागरिकांनी सोनटक्के यांच्याकडे अनेक तोंडी तक्रारी करत भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणींचे गाऱ्हाणं देखील मांडलं. त्यानंतर सोनटक्के यांनी सामाजिक बांधकाम विभागाला निवेदन देत बैठा सत्याग्रह आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. दोन दिवस हे बैठा सत्याग्रह आंदोलन सुरू देखील होतं, तरीही समाधानकारक तोडगा मात्र निघत नव्हता. त्यामुळे आणि सदर काम मनमानी पद्धतीनं सुरूच होतं. त्यामुळे आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेतली आणि राष्ट्रीय महामार्ग अडवून धरण्याचा आणि सहा तारखेला रास्ता रोको करण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता.
त्यानंतर मात्र प्रशासन खडबडून जागं झालं आणि सोनटक्के आणि आंदोलनकर्त्यांशी प्रशासनानं बोलण्याची भूमिका घेतली. सकाळी आंदोलनस्थळी दाखल होत ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी अधिकाऱ्यांशी बोलणी करत आक्रमकपणा घेतल्यानं अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्याचे लेखी आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिलं आहे आणि त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. यावेळी पालिकेचे मुख्याधिकारी संतोष लांडगे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, माजी नगरसेवक बंडू बोरुडे, हुमायून आतार तसेच सीताराम बोरुडे, देवा पवार, आसिफ शेख, सचिन नागापुरे, शन्नो पठाण आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज पाथर्डी शहराच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर माझे सहकारी अरविंद सोनटक्के आणि त्यांचे सहकारी सीताराम पाटील बोरुडे असतील, शन्नूबाई असतील, गोरक्ष ढाकणे असतील, अशा अनेक सहकारी तीन दिवसापासून सत्याग्रह करत होते. या पाथर्डी शहरामध्ये लोकप्रतिनिधींनी नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामासाठी विविध निधी मंजूर करून आणले, परंतु त्या निधीचा वापर करताना ठराविक ठेकेदारांना हाताशी धरून चुकीचे कामं प्रस्तावित केले. अनेक कामं निकृष्ट दर्जाचे झाले, अनेक कामं अर्धवट पडली आणि अनेक कामं बेकायदेशीररित्या चालू केली. त्यापैकीच हायवेच्या नजरचा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावरती बांधकाम विभागाच्या आणि कायद्याच्या नियमानुसार पंधरा मीटर अंतर ठेवून रस्त्याचं गटारीचं काम करावं लागतं, परंतु या ठेकेदारांना संबंधित कामाची सुरुवात करताना पंधरा मीटरचं अंतर पाळलं नाही, बेकायदेशीरपणानं काम चालू केलं. म्हणून आमच्या अरविंद सोनटक्के यांनी तक्रारी केल्या. बांधकाम विभागानं देखील त्याची दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला काम चालू करू नये, काम थांबवण्यास सांगितलं. परंतु त्या ठेकेदारानं केवळ कोणाचं तर संरक्षण आहे म्हणून ते काम तसंच चालू ठेवलं. पुन्हा बांधकाम विभागाने सदर बांधकाम परवानगी नाकारली, आम्ही परवानगी दिलेली नाही तरी तुम्ही काम करू नये असं परत पत्र दिलं, नोटीस काढली, तरी ठेकेदारांनी बेकायदेशीररित्या काम केलं. मग तीन दिवसापासून सोनटक्के या ठिकाणी सत्याग्रहाला बसले. आज मी स्वतः याच्यात लक्ष घालण्याचं ठरवलं, कारण जेव्हा माझा सहकारी ही भूमिका घेतो, योग्य भूमिका घेतो, म्हणून मी आणि माझे सर्व इतर सहकारी आम्ही इथं उपस्थित होतो. आज बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याशी सखोल चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर आज बांधकाम विभागाने संबंधित ठेकेदारावरती बांधकाम विभागाची परवानगी न घेता काम केल्यामुळे पोलीस स्टेशन पाथर्डी या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसं लेखी पत्र आम्हाला दिलेलं आहे आणि आज नाही तर उद्या हा गुन्हा दाखल होईल. मी बांधकाम विभागाला धन्यवाद देतो.
सत्याग्रहाच्या निमित्ताने आपल्या पाथर्डी तालुक्याचे नेते आदरणीय प्रताप काका ढाकणे या ठिकाणी उपस्थित राहिले आणि आपण सर्वही कार्यकर्ते गेल्या तीन दिवसापासून माझ्याबरोबर ठामपणाने या ठिकाणी बसून राहिलात. अशा सामाजिक कामामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण असंच काकांना आणि मलाही सहकार्य असू द्यावं या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सचिन दिनकर, सी चोवीस तास, पाथर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.